आजचा हा पाचवा दिवस नवरात्रीचा. हिरवा रंग आणि कोकणाची खास ओळख म्हणजे हिरव्यागार झाडांची वर्दळ आणि इथली समुद्रकिनारे. आणि अशाच एका समुद्रकिनाऱ्याच्या जवळचा प्लॉट आणि तोही सी व्ह्यूमध्ये आम्ही तुमच्यासाठी आणलेला आहे. पण त्याआधी तुम्ही WE R Kokan चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणात येणाऱ्या नवीन प्रॉपर्टीचे अपडेट सहज व लगेच मिळतील. त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये या लॉन्च होणाऱ्या प्रॉपर्टी फक्त सबस्क्रायबर यांनाच दिसत आहेत, त्याच्यामुळे तुम्ही आमचे फेसबुक, इन्स्टा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. तुम्ही व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता, त्यांच्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तर जाऊया आजची ही प्रीमियम प्रॉपर्टी पाहण्यासाठी गुहागरमध्येच, गुहागर वरचा पाठ, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी. गुहागर बीचच्या जवळच ही प्रॉपर्टी आहे आणि तीही सी व्ह्यूमध्ये. गुहागरची खास ओळख म्हणजे येथील गोल्डन सँड बीच. जवळपास सहा किलोमीटरचा गुहागरचा बीच एरिया आहे आणि याच आपल्या गुहागर बीचच्या जवळ आपण आजची नवीन प्रॉपर्टी तुमच्यासाठी आणलेली आहे, जिचा एरिया आहे अठरा गुंठे, ॲग्रिकल्चर लँड आहे आणि तीही सी व्ह्यूमध्ये. रोड टच, रोडला लागून इलेक्ट्रिसिटीचा सप्लाय सुद्धा या प्लॉटपर्यंत आलेला आहे. मेन बस स्टँड म्हणजे गुहागर बस डेपोपासून साधारण चार ते पाच किलोमीटर इतक्या अंतरावरती हा प्लॉट आहे. पण या प्लॉटला पूर्ण डांबरी रोडचा ॲक्सेस आहे, त्याच्यामुळे तुमची कितीही मोठी गाडी असेल तरी आपण या प्लॉटपर्यंत आणू शकतो. या प्लॉटचा आपण शेप बघूया. आयताकृती असा हा या प्लॉटचा शेप आहे. साधारण अडतीस मीटरचा रोड फ्रंटेज आपल्याला या प्लॉटला मिळतो आहे. प्लॉट दोन स्टेपमध्ये आहे. डांबरी रस्त्यापासून खाली साधारण आठ ते दहा फूट प्लॉट डीप आहे. जमीन मालकांनी एक साधा रोड आपल्या प्लॉटपर्यंत केलेला आहे. रोड म्हणजे डांबरी रोडपासून खाली प्लॉटपर्यंत उतरण्यासाठी. खाली उतरल्यानंतर तुम्हाला दोन स्टेपमध्ये तो प्लॉट पाहायला मिळणार आहे. खालच्या दोन्ही स्टेप्स ह्या टेबल लँड आहेत आणि तिथून तुम्ही वन एटी डिग्रीमध्ये या गुहागर समुद्राचा व्ह्यू पाहू शकता. आपल्या प्लॉटच्या पुढे कोणताही प्लॉट नाहीये. डायरेक्टली आपण आपल्या या गोल्डन सँडमध्ये एंट्री करू शकतो. पाण्याचा फ्लो थांबवण्यासाठी समोर एक बंधारा सुद्धा केलेला या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे आपल्या प्लॉटपर्यंत पावसाळ्यात सुद्धा पाणी येत नाहीये. डांबरी रस्त्याला हा प्लॉट असल्यामुळे आपल्या प्लॉटपर्यंत आपण कोणतीही मोठी गाडी आणू शकतो. या डांबरी रस्त्यापासूनच मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे साधारण दहा आठ ते दहा फूट खाली उतरण्यासाठी जमीन मालकाने रोड केलेला आहे. त्या रोडवरून आपण खाली प्लॉटमध्ये उतरल्यानंतर प्लॉट हा दोन स्टेपमध्ये टेबल लँड आहे. जागेला जुना गडगा सुद्धा आहे, म्हणजेच बांधाचा गडगा आहे, त्याच्यामुळे हद्द सुद्धा आपल्याला क्लिअर समजते. थोडं रान वाढल्यामुळे आपल्याला या ठिकाणी या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत नाहीये, पण या प्लॉटमधून क्लिअर सी व्ह्यू आहे. तुम्ही रोडवरून सुद्धा तुम्हाला तो पाहायला मिळतो. जागेच्या डॉक्युमेंटबद्दल बोलायचं म्हटलं तर एकच सातबारा आहे आणि तो दोन लँड ओनरचा आहे. क्लिअर टायटल आणि सिंगल क्लास वन असा हा प्लॉट आहे. ॲग्रिकल्चर लँड असल्यामुळे तुम्हाला शेतकरी पुराव्याची गरज लागणार आहे. जर ते तुमच्या नावे नसेल तर ते आम्ही तुम्हाला करून देऊ शकतो. तर अशा या हिरव्यागार निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेला आपला हा आजचा प्लॉट आणि वन एटी डिग्रीमध्ये असलेला सी व्ह्यू याचा तुम्हाला आनंद घ्यायचा असेल तर लवकरात लवकर या प्लॉटची बुकिंग करा. या प्लॉटला तुम्हाला साईट व्हिजिट करायची असेल तर तुम्ही आम्हाला एक ते दोन दिवस अगोदर नक्की कळवा. साईट व्हिजिटसाठी आम्ही कोणत्याही प्रकारचे चार्जेस घेत नाही. फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला साईट व्हिजिट करून देतो. साईट व्हिजिटनंतर तुम्हाला हा जर प्लॉट आवडला तर सेल डेटपर्यंत नव्हे तर सातबारा पूर्ण तुमच्या नावे होईपर्यंत आम्ही तुम्हाला सर्व्हिस देतो. ब्रोकरेजमध्ये खास नवरात्र ऑफरमध्ये म्हणजेच आजपासून पुढील नऊ दिवसामध्ये जर तुम्ही साईट व्हिजिट करून ही प्रॉपर्टी बुक केलात तर या प्लॉटच्या व्यवहारामध्ये ब्रोकरेज टू पर्सेंट असतं आणि त्या टू पर्सेंटमध्ये तुम्हाला पन्नास टक्केचा डिस्काउंट मिळणार आहे आणि तो डिस्काउंट माझ्यामते तुम्ही सोडू नये ही विनंती. असाच डिस्काउंट या नवरात्रामध्ये आम्ही बऱ्याचशा प्रॉपर्टी रिलीज केलेल्या आहेत, तर त्या प्रॉपर्टी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन त्या तुम्ही पाहू शकता. आपल्या या जागेचा रेट आहे पाच लाख रुपये पर गुंठा व तो थोडाफार निगोशिएबल सुद्धा आहे. तर अठरा गुंठ्याच्या या प्लॉटमध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच आम्हाला कॉल करा. या प्रॉपर्टीप्रमाणेच काल चार दिवसामध्ये आम्ही काही नवरात्री स्पेशल ऑफरमधल्या प्रॉपर्टीज रिलीज केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकता आणि उद्या येणाऱ्या प्रॉपर्टीच्या डिटेल्ससुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळतील, पण तुम्ही जर सबस्क्रायबर असाल तरच. आमचे फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामला तुम्ही फॉलो करायला विसरू नका आणि ही व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला सुद्धा नक्कीच विसरू नका.